माझं नाव चैतन्य खंदारे. आमच्या शिवारमध्ये रात्री अतिवृष्टी झालेली आहे, ढगफुटीचं दृश्य झालेलं आहे. माझे अख्खा कापूस हा पाण्याखाली गेलेला आहे. हे बघा, हा कापूस, तो सोयाबीन आणि इकडे सगळी नदी फुटून अक्षरशः आमच्या रानामध्ये आलेलं आहे. इकडं आहेर बोरगावमध्ये पाणी घुसलेलं आहे. तसंच आंगलगाव शिवार, शेलगाव शिवार व सातोना शिवारमध्ये अतिवृष्टी व ढगफुटी झाली आहे. तरी अख्खा कापूस हा पाण्याखाली गेलेला आहे. हे बघा, हा कापूस, तो सोयाबीन आणि इकडे सगळी नदी फुटून अक्षरशः आमच्या रानामध्ये आलेलं आहे. इकडं आहेर बोरगावमध्ये पाणी घुसलेलं आहे. तसंच आंगवार शिवारमध्ये अतिवृष्टी व ढगफुटी झाली आहे. तरी शासनाला एवढी विनंती आहे की याच्यावर तात्काळ.